garudpuran आत सांगितले, माणूस सतत दुःखी का असतो, काय करू नये म्हणजे आपली यापासून सुटका होईल. गरुडाने सांगितले, ही 10 कामे करणे महाभयंकर महापाप आहे. कोणती आहेत ती 10 कामे, चला जाणून घेऊया. ही 10 कामे कधीच करू नका. नंबर 1, पहिले पाप. सामान्यतः स्त्रीचा अपमान कधीच करू नये, परंतु गरोदर किंवा मासिक धर्म दरम्यान स्त्रीला वाईट बोलणे महापाप आहे. अशा व्यक्तीला महादेव आणि देवता कधीच माफ करत नाहीत. दुसरे पाप, दुसऱ्याचे धन हडप करण्याची इच्छा ठेवणे हे सुद्धा महापाप आहे. कधीच कोणाचे धन घेण्याची अपेक्षा करू नये. तिसरे पाप, एखाद्या सरळ व्यक्तीला टोचून बोलणे, त्याचा विनाकारण अपमान करणे, साधेपणाचा फायदा घेणे हे सुद्धा महापाप आहे. चौथे पाप, चांगले वाईट जाणून घेतल्यानंतरही पुन्हा पुन्हा चुकीचे काम करणे, चांगल्याला दोषी ठरवणे हे सुद्धा महाभयंकर पाप आहे. पाचवे पाप, इतरांच्या पती किंवा पत्नीवर वाईट नजर ठेवणे व त्यांना मिळवण्यासाठी प्रयत्न करणे हे सुद्धा महापाप आहे. सहावे पाप, इतरांचा मान सन्मान कमी करण्याच्या इच्छेने खोटे बोलणे, छळ कपट करणे, षडयंत्र रचणे हेही खूप मोठे पाप आहे. असे कधी करू नका. सातवे पाप, लहान मुले, महिला, कोणत्याही कमजोर व्यक्तीची हिंसा करणे, असामाजिक कर्म करणे हे सुद्धा पाप आहे. आठवे पाप, एखाद्या मंदिरातील चोरी करणे किंवा चुकीच्या पद्धतीने संपत्ती हडपण्याचा प्रयत्न करणे हेही महाभयंकर पाप आहे. नववे पाप, गुरु, आई, वडील किंवा पूर्वजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला महादेव कधीच माफ करत नाही. या गोष्टीच्या महाभयंकर पापाची परतफेड केल्याशिवाय त्या व्यक्तीला सुटका नाही. दहावे पाप, नशा करणे, कोणतेही दान केलेली वस्तू किंवा धन परत घेणे महापाप आहे. कोणत्याही अधार्मिक कामामध्ये सहभागी होणे हे सुद्धा खूप मोठे महापाप आहे.